नमस्कार. रेस्टॉरंटमध्ये ज्या पद्धतीची मिळते किंवा लग्न किंवा एखाद्या फंक्शनमध्ये ज्या पद्धतीची kurmapuri असते अगदी त्याच पद्धतीची आपण आज घरी बनवणार आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपल्या पुऱ्यासुद्धा किती मस्त टम्म फुगलेल्या आहेत आणि भाजीसुद्धा किती छान अगदी परफेक्ट झालेली आहे. अशी परफेक्ट kurmapuri कशी बनवायची त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओमध्ये मी पुरी फुगण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा सांगितलेले आहेत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे पुरीसाठी लागणार लागणारं. त्यासाठी मी या ठिकाणी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी रवा घेतलेला आहे, एक चमचा साखर घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे एकत्र. रवा टाकल्यामुळे आपली पुरी मस्त छान कुरकुरीत होते. हे बघा, या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. आणि आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा अगदी घट्ट मळायचा, त्यामुळे आपली पुरी कमी तेल पिते आणि मस्त टम्म फुगतात. kurmapuri बनवताना सगळ्यात आधी आपण पुरीचं पीठ मळून घ्यायचं, कारण जोपर्यंत आपली भाजी बनवून तयार होते तोपर्यंत आपलं पीठ छान मुरते. हे बघा, या पद्धतीने मी घट्टसर गोळा बनवून झाकून ठेवलेला आहे. आता आता आपल्याला जोपर्यंत भाजी शिजते तोपर्यंत आपला गोळासुद्धा छान मुरतो. चला तर मग आता आपण भाजीसाठी लागणारे साहित्य बघून घेऊया. सगळ्यात आधी भाजीसाठी मी या ठिकाणी एक वा एक वाटी फ्लॉवर असा स्वच्छ धुवून आणि कट करून घेतलेला आहे. अर्धे अर्धी वाटी पनीर घेतलेला आहे, एक वाटी बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची सालं काढून असं मीडियम साईजमध्ये मी कट करून घेतलेला आहे बटाटा. त्यानंतर एक वाटी शिमला मिर्च घेतलेली आहे, ती पण छान अशी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. एक मोठा कांदा घेतला होता मी, त्यामधील अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो फोडणीमध्ये टाकण्यासाठी. एक वाटी गाजर घेतलेला आहे, पातळ असे उभे काप करून घेतलेले आहे गाजरचे सुद्धा. एक वाटी फरसबी घेतलेली आहे, फरसबी सुद्धा अशी एक एक इंच अशी कट करून घेतलेली आहे. कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. त्यानंतर मटर लागतील आपल्याला, अर्धी ते पाऊण वाटी मी मटर घेतलेले आहेत आणि पाच ते सहा काजू असे पाण्यामध्ये अर्धा तास आधी भिजत ठेवलेले आहेत. एक टोमॅटो लागेल, असा एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो मोठ्या साईजचा घ्या आणि असा लाल घ्या, त्यामुळे चवसुद्धा छान येते भाजीला. आता आपण वाटणासाठी काय काय घेतलं आहे ते बघूयात आधी. या ठिकाणी मी अर्धा कांदा कट करून घेतलेला आहे उभा असा पातळ, आणि थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं नसेल तर सुकं खोबरं घेतलं तरी चालेल. त्यानंतर एक चमचा आलं लसणाची पेस्ट, मी एक तमालपत्र घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, असे चक्रीफूल घेतलेले आहे दोन, आणि काळे मिरे घेतलेले आहे, सात ते आठ काळे मिरे, मोठी इलायची घेतलेली आहे, मसाला इलायची एक आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. सुक्या मसाल्यांमध्ये या ठिकाणी मी दोन चम दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा धनिया पावडर घेतलेली आहे, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि एक चमचा हळद घेतलेली आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि तेल लागेल आपल्याला. चला तर मग सगळ्यात आधी आता आपण वाटण तयार करून घेणार आहे. वाटणासाठी या ठिकाणी सगळ्यात आधी मी अर्धा कांदा, खोबरं आणि पाच ते सहा काजू याचा आपल्याला एकदम बारीक असं फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने मी अगदी थोडं पाणी टाकून फाईन अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची आहे. आता मी वाटण तयार करून घेतलं आहे. त्यानंतर आता कढईमध्ये या ठिकाणी मी तेल गरम करत ठेवलं आहे आणि मटरसुद्धा आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे चार पाच मिनिट. त्यामुळे मी साईडला मटर बॉईल करायला ठेवते आणि आपण आता इथं भाज्या तळून घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे. भाज्या आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायच्या आहेत आता तेलामध्ये. आणि या भाज्या तळताना आपल्याला हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाज्या तळून घ्यायच्या आहेत. फ्लॉवर मी दोन मिनिट हाय फ्लेमवरती तळून घेतला. या पद्धतीने थोडासा रंग चेंज झाला की आपल्याला फ्लॉवर काढून घ्यायचा आहे. फ्लॉवर मस्त आपला तळून झालेला आहे. आता त्यानंतर मी गाजरसुद्धा तळून घेणार आहे. गाजरसुद्धा आपल्याला दीड ते दोन मिनिट छान हाय फ्लेमवरती हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचा आहे छान. हे बघा, या पद्धतीने हलकासा रंग बदलला. सगळ्या भाज्या मी आधी स्वच्छ धुवून आणि सुकून त्यानंतर छान कापून घेतलेल्या होत्या, त्यामुळे यामध्ये अजिबात पाणी राहिलेलं नाही आहे. ओल्या ओल्या भाज्या कधीही फ्राय करायला घेऊ नका, नाहीतर तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. आता मी गाजर तळून झाल्यानंतर त्यामध्ये फरसबी टाकून घेतलेली आहे. फरसबी आपल्याला अगदी एखाद मिनिटच तळून घ्यायची आहे, जास्त वेळ ती तेलामध्ये ठेवायची नाही आहे. एक मिनिटानंतरच तुम्ही बघू शकता फरसबी छान फुगते आणि त्याचा रंगसुद्धा बदलतो. हे बघा, या पद्धतीने मी फरसबीसुद्धा मस्त छान तळून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला शिमला मिर्च तळून घ्यायची आहे. शिमला मिर्चसुद्धा आपल्याला दीड ते दोन मिनिट तळून घ्यायची आहे छान. हे बघा, या पद्धतीने शिमला मिर्चसुद्धा मी छान तळून घेतलेली आहे. तुम्ही या भाज्या तळण्याऐवजी बॉईलसुद्धा करू शकता, पण तळल्यामुळे आपल्या भाज्या भाजीला चव खूप छान येते, त्यामुळे मी तळूनच घेत आहे. त्यानंतर बटाटासुद्धा आपल्याला छान तळून घ्यायचा आहे.
बटाटासुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिट छान तळून घ्यायचा आहे. बटाट्याला वेळ लागतो, त्यामुळे बटाटा थोडा जास्त वेळ राहू द्यायचा. हे बघा, या पद्धतीने बटाट्याचा सुद्धा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आता मी काढून घेते बटाटासुद्धा. त्यानंतर आता आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. पनीरचे सुद्धा मी असे मीडियम साईजचे काप करून घेतलेले आहेत. पनीरसुद्धा आपल्याला हलकंसं तळून घ्यायचं आहे, हलका रंग बदलेपर्यंत. या पद्धतीनेच आपल्याला सगळ्या भाज्या आणि पनीरसुद्धा फ्राय करून घ्यायचं आहे. मटरसुद्धा आपले छान बॉईल होऊन झालेले आहेत. चार ते पाच मिनिट मी मटर बॉईल करायला ठेवले होते. त्यानंतर या कढईमधलंच मी थोडंसं तेल काढून यामध्येच मी आता फोडणी करून घेणार आहे भाजीसाठी. सगळ्यात आधी मी खडे मसाले आणि जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे तेलामध्ये. हे मसाले आणि जिरे मोहरी आपल्याला छान परतवून घ्यायची आहे, तेलामध्ये छान तळतळू द्यायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे यामध्ये. कांदासुद्धा आपल्याला छान तळून घ्यायचा आहे, हलकासा रंग बदलेपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा छान तळून झाला की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये कांदा, खोबरं आणि काजूचं वाटण टाकून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. एखाद मिनिट छान तळून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया. ही पेस्टसुद्धा आपल्याला थोडीशी परतवून घ्यायची आहे, थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत. त्यानंतर आता आपल्याला टोमॅटोची प्युरी यामध्ये टाकून द्यायची आहे. हे बघा, आपल्याला आता हे मस्त छान तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला पूर्ण परतवून घ्यायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर मसाला खाली लागण्याची शक्यता असते. हे बघा, या पद्धतीने आता आपल्या मसाल्याला मस्त छान तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. त्यानंतर आता मी फोडणीमध्ये थोडासा कोथिंबीर टाकून घेणार आहे फ्लेवरसाठी. कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला यामध्ये सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. सुके मसाले लवकर करपतात, त्यासाठी आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, त्यामुळे मसाले करपणार पण नाही आणि छान तळले जातील. हे बघा, या पद्धतीने मी थोडंसं पाणी टाकून घेते आणि याला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपण ह्या तळलेल्या भाज्या या मसाल्यामध्ये टाकून घेऊया. सगळ्या भाज्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. भाज्या तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकता आणि आवडीप्रमाणे कमी जास्त सुद्धा करू शकता. हे बघा, सगळ्या भाज्या आता मी यामध्ये टाकून घेतल्या आहेत. सोबतच आपल्याला मटर आणि पनीरसुद्धा टाकून घ्यायचं आहे.
छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि बॉईल केलेले मटरसुद्धा आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. मटरमधलं पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे, ते आपण वापरणार आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त कलरफुल अशी आपली भाजी दिसत आहे. त्यानंतर आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे एकदा. यामध्ये मी आता एक ते दीड कप असं पाणी टाकून घेणार आहे. मटरमधील पाणी आपण यामध्ये टाकून घेतलं आणि यामध्ये मी आणखी थोडासा कोथिंबीर टाकून घेतलेला आहे आणि छान मिक्स करून आता आपल्याला यावरती झाकण ठेवून याची एक उकळी काढून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिट आपण आता याची उकळी काढून घेणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी एक उकळी काढून घेतलेली आहे आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाज्या किती मस्त एकदम परफेक्ट अशा शिजल्या गेल्या आहेत. भाजीला आपल्याला जास्त ओव्हरकुकसुद्धा करायचं नाही आहे, कारण आपण आधी भाज्या फ्राय करून घेतलेल्या आहेत, त्यामुळे भाज्या लवकर शिजतात. नंतर आपलं पुरीचं पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. त्यामधील मी आता एक छोटासा गोळा घेऊन त्याची पुरी लाटून घेणार आहे. हव्या त्या आकाराची पुरी लाटून घ्या तुम्ही. पुरीला पीठ न लावताच आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. थोडंसं तेल लावून घ्या हवं तर गोळ्याला आणि नंतर लाटायला घ्या. हे बघा, मी या आकाराची अशी पुरी लाटून घेतली आहे. आता मी सगळ्या पुऱ्या लाटून घेते आधी आणि नंतर तळायला घेते. तुम्हाला जर घाईमध्ये झटपट पुऱ्या बनवायच्या असतील तर एक मोठी चपाती लाटून घ्या. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने अशी एक मोठी चपाती लाटून घ्या आणि त्यामध्ये असा ग्लासने किंवा डब्याने गोल आकाराच्या पुऱ्या कट करून घ्या. हे बघा, लहान मुलांसाठी सुद्धा एकदम परफेक्ट अशा छोट्या छोट्या मस्त पुऱ्या बनवून तयार होतात आणि झटपट पुऱ्या बनवून तयार होतात आपल्या. या पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. अगदी मस्त एकसारख्या पुऱ्या आपल्या बनवून तयार होतात. चला तर मग मी आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं. आपलं तेल गरम झालं का ते आपण चेक करूया. त्यासाठी मी एक छोटासा गोळा टाकून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता गोळा टाकताबरोबर लगेच वर आला, म्हणजे आपलं तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये पुरी टाकून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता आपली पुरी किती मस्त छान लगेच फुलून वरती आलेली आहे आणि अगदी परफेक्ट अशी फुगलेली आहे आणि तेलसुद्धा अगदी कमी पिलेलं आहे पुरीने. हे बघा, आता मी पुरी काढून घेणार आहे. पुरी जास्त तेलामध्ये पलटवली की ती तेल जास्त पिते, त्यामुळे आपल्याला एक ते दोन वेळाच पुरी तेलामध्ये पलटवून घ्यायची आहे. आता मी या पद्धतीने सगळ्या पुऱ्या तळून घेते.
मस्त अगदी परफेक्ट अशा पुऱ्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने पुरी नक्की बनवून बघा. छोट्या छोट्या पुऱ्यासुद्धा आपल्या अगदी मस्त टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि जास्त वेळपर्यंत ह्या पुऱ्या मस्त फुगलेल्याच राहतात आणि अगदी कमी तेलकट होतात. पुरी अजिबात तेल पीत नाही. हे बघा, या पद्धतीने मी आता सगळ्या पुऱ्या मस्त तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपली भाजी किती मस्त अगदी परफेक्ट दिसत आहे. ही भाजी अगदी जशी लग्न समारंभामध्ये किंवा एखाद्या रेस्टॉरंटमध्ये ज्या पद्धतीची कुर्मा भाजी मिळते त्या पद्धतीचीच आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. हे बघा, आणि अगदी मस्त खूप पौष्टिकसुद्धा आहे, कारण आपण यामध्ये खूप साऱ्या भाज्या वापरलेल्या आहेत. गरमागरम कुर्मापुरीची डिश बनवून रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त अगदी अशी परफेक्ट अशी kurmapuri आपली झालेली आहे आणि खूप मस्त टेस्टीसुद्धा झालेली आहे. तर तुम्हाला आजचा माझा कुर्मापुरीचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.